आज हे सगळे घरी जाणार आहेत. आज सागर चालला आहे आता घरी.
जो दे गया.
मित्रांनो, आम्हाला सध्या लेट झाला आहे आणि आमच्या सागरने
याच्यामुळेच लेट झालेला आहे मित्रांनो,
खूप लेट झालेला आहे आम्हाला. आम्हाला योगा टीचर योगा टीचर काय बोलणार आहे काय.
याच्यामुळे झालेला आहे मित्रांनो.
गुड मॉर्निंग मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या ब्लॉगमध्ये.
नवीन ब्लॉगमध्ये
तर आज उठायला थोडं लेटच झालं, कारण आज उठलो आठ वाजता आणि आता चालू आहे नाश्ता आणायला.
दरवाजा लावून घेतला.
आज नाश्ता इकडे द्या का मित्रांनो. तर आज आहे खिचडी, शुक्रवार, त्यामुळं आज खिचडी आणि उद्या आहे शनिवार.
शुक्रवार शुक्रवार उद्या आहे शनिवार. शुक्रवार नाही आपला, आज शुक्रवार, आज आहे शुक्रवार.
काय आज वार शुक्रवार, मग
शुक्रवार नाही आज, गुरुवार आहे.
आज वार गुरुवार आणि आज आहे खिचडी, त्यासोबत आहे अरे सफरचंद, बिस्किट,
केळा
के केळा केळा कुठं केळा नाही, केळा दुसरीच आहे. तर मित्रांनो नाश्ता करून घेतो, मग नंतर भेटतो.
ते पिशवी काल घेतली वाटत बारा.
आज हे सगळे घरी जाणार आहेत, आज तुम्ही घरी जाणार ना, आणि आज मी एकटाच आहे रूमवरती.
हा
आज सगळ्यात जास्त कंटाळा मला येणार आहे. आज लय झोपा काढणार आहे, त्यामुळं
कॉलेज नाही तो.
आने वाला हूँ कॉलेज में. सबसे पहले कॉलेज में जाऊंगा, त्याच्यानंतर त्यानंतर मग हो रूमवरती येऊन झोपून. आज कॉलेजला जाण्यासाठी टाईम होणार आहे, कारण आज आंघोळच केली नाही आतापर्यंत. सागर गेलाय आंघोळ करायला आणि मी थोड्या वेळाने करणार आहे. बघू किती टाइम होतोय आज. ओके चल.
चालला. मित्रांनो, आता चालू आहे आम्ही कॉलेजमध्ये आणि चाल आज ऑलरेडी खूप रे लेट झाला आहे, कारण आज दहा वाजता योगाचा लेक्चर आहे आणि आम्ही आता सध्या चालू आहे नऊ चौतीसला आणि तिथं जायला लागतो एक तास. तर आज खूप लेट होणार आहे. आज योगा टीचर आमची कोणती क्लास घेणार आहे ते सांगता येणार नाही. सागर म्हणतो रिक्षा करून जायचं आहे, पण आज काय रिक्षा करून जाता येणार नाही. तर मित्रांनो, आज रिक्षा करून नाही जायचे, जायचं का सागर रिक्षा करून?
पैसा कोण खाला होता
तर मित्रांनो, आमच्याकडे नाही पैसे, आम्ही चाललोय पाय पाय.
पैसे.
तर भेटू पुढं. मित्रांनो, आम्हाला सध्या लेट झाला आहे आणि आमच्या सागरने
याच्यामुळेच लेट झालेला आहे मित्रांनो,
खूप लेट झालेला आहे आम्हाला. आम्हाला योगा टी योगा टीचर काय बोलणार आहे काय माहित.
याच्यामुळे झालेला आहे मित्रांनो.
आणि त्याच्यात त्याने सापडले आहे शॉर्टकट. आता मला नाही वाटत आम्ही एक दोन तासानंतर पोहोचून तेव्हा लेक्चर संपेल. कुठून काय माहिती घेऊन चालला आहे. रिस रस्ते आणि रस्ते दिसू राहिले, मग कुठून चालला आहे घेऊन काय माहिती. नक्की कॉलेजला पोहोचून की कुठून पोहोचून काय माहिती. मित्रांनो, जस्ट कॉलेजमधून वरून आलो आहे आणि आज काय झालं तुम्हाला सांगतो. आमच्या सागरने आज आम्हाला कुठेतरी हरवून टाकलं होतं. कुठं नेलं काय माहिती, त्यालाच माहिती. तो आता कसं मोबाईल पाहू राहिला आहे. त्यातून काढायला म्हणजे तो मीच होतो, नाहीतर आम्ही कुठेतरी अजून असतो. एक तास झाला, दोन तास झाले, फार पाय दुखू राहिले आमचे. तर त्यात आम्ही एक झाडाची शेंग आणली आहे. तुम्हाला जर ओळखू येत असेल तर ते कमेंटमध्ये नक्की सांगा.
तुम्हाला फोटो टाकतो, कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आत्ता आम्ही हातपाय धुतो कारण लय थकलो आहे, लय पाय दुखू राहिला आहेत. तो मित्रांनो, सागर जाणार आहे घरी आणि मी हॉस्टेलवरती एकटाच आहे. तर आज वार गुरुवार,
मित्रांनो, मला धोका दिसत आहे.
दोन तीन दिवस मी हॉस्टेलवरती एकटाच आहे आणि त्यानंतर सोमवारी सागर आणि बाकीचे रूममेट येणार आहेत. तोपर्यंत माझे कसे दिवस जातात ते बघूत. आणि सागर आता सध्या हातपाय धुवायला गेला आहे. आजपासून आपलंच राज्य हॉस्टेलवरती, इथं रूममेट रूमवरती आजपासून आपण फक्त झोपा काढणार. तुम्हाला तर माहीतच आहे हॉस्टेलवरती मुलांची अवस्था कशी असते. तर
तुझे
एकदा सागरचं म्हणणं आहे का काय म्हणतो, बोल रे.
भावाने याला यूट्यूब चॅनलमध्ये करिअर करायचं आहे, प्लीज Support करा त्याला आणि लाईक करा, शेअर करा आणि करा सबस्क्राईब करा.
मित्रांनो, तुम्ही ऐकलं असेल तर ते करून टाका. काय सांगतो ते मला तर नाही येत बोलता, आणि त्याला येतं जेवायला. आता आज काय आहे काय माहिती मित्रांनो.
जो दे गया
हे आमच्या मित्राच्या जेवणाच्या वेळेसचे चाळे. आजचं जेवण मित्रांनो, दोडक्याची भाजी, मिरची, इकडं हरभऱ्याची भाजी, इकडं डाळ आणि भात अँड चपाती. आम्ही
ये हम है.
और एक कुछ तर काहीतरी बघत आहे आणि मी आता जेवणार आहे, त्यामुळं तुम्ही नंतर भेटतो तुम्हाला, तोपर्यंत थांबा. हा, आणि भूक लागली असेल तर जेवायला पण येऊ शकता, तसं आपलं काय नाही. पेटपूजा तर झाली आहे, आता सागर पण जाणार आहे आणि मी इथं एकटाच रूमवरती.
आता
आज काय होणार काय माहिती भावना.
भूत पण दिसतात मला रात्रीला,
आणि रात्री पण ब्लॉग इथून पुढं नाही निघणार वाटतं मला, कोणीच नाही इथं.
त्यात मला
काढला पण असता पण लय टाईम झाला आहे आता, त्यामुळं
आता नाही, पुढच्या ब्लॉगमध्ये.
भेटू पुढच्या व्लॉगमध्ये.
धन्यवाद.
Thank you for watching.
आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
आजचा vlog इथेच थांबतो.
धन्यवाद मित्रांनो. तर हॅलो गाईज, मी चाललेलो आहे आता घरी. नवनाथला रात्रीला भूत पण दिसते, पण तरी तो थांबणार आहे इथं. मी जातो, तुम्ही पण या आणि कार्यक्रमाची शोभा वाढवा. धन्यवाद. हे पहा माझे बूट, टिपी शूज, हे दीडशे दीडशे रुपयाला ढिगातून उचललेले.
काय काय म्हणतात त्याला बोल परत, काय म्हणतात त्याला परत?
हा,
हा,
हे टिपी शूज
उसका मतलब क्या?
हे दीडशे रुपयाला ढिगातून उचललेले.
हुशार आहे रे तू.
आता मी एकटाच आहे इथं. मित्रांनो, नवनाथला रात्रीला भूत पण दिसते, तेवढं सांभाळून घ्या. धन्यवाद मित्रांनो. आता
मित्रांनो, सागर चालला आहे आता घरी आणि मी आता इथे एकटाच रूमवरती.
गाणं म्हणायला
ओके, इथून पुढं नाही निघणार वाटतं मला, कोणीच नाही इथं. काढला पण असता पण लय टाईम झाला आहे आता, त्यामुळं
आता नाही, पुढच्या ब्लॉगमध्ये.
भेटू पुढच्या व्लॉगमध्ये.
धन्यवाद.
Thank you for watching.
आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
आजचा vlog इथेच थांबतो.